आपल्या बालपणात अंतापूरला व पुढे चिमणाजींनी अक्कलकुव्याला स्थलांतर केल्याने तिथे शंकर महाराजांनी अनेक लीला रचल्या. अक्कलकुवा हे सातपुडा पर्वतांच्या डोंगर रांगेत वसलेले नंदुरबार जिल्ह्यातील एक छोटेसे शहर आहे. इतकेच नव्हे तर शंकर महाराजांचे मामा हे पिंपळनेरला राहत असल्याने तिथेही जुन्या पिढीतील लोकांना शंकर महाराजांच्या जन्माविषयीचे सत्य व त्यांच्या लीला पूर्णपणे माहीत होत्या. शंकर महाराजांनी कुठेही तपश्चर्या केली नाही. अगदी केदारेश्वरला देखील साक्षात देवाधिदेव महादेव यांना तपश्चर्या करण्याची गरजच ती काय? शंकर महाराज हे जन्मतः सिद्ध होते. ते पावसाळ्यात अक्कलकुव्याला असत व उरलेले 8 महिने अंतापूर येथे संजय महाराजांच्या वडिलांच्या घरी येत असे. एकाच वेळी अनेक ठिकाणी भ्रमंती करून निरनिराळ्या नावांनी शंकर महाराज आपले लीलाकार्य करीत होते. तरीही त्यांचे वास्तव्य हे कायम अंतापूर किंवा अक्कलकुवा येथेच असत. लौकिकार्थ अंतापूर हे शंकर महाराजांचे जन्मस्थान व अक्कलकुवा ही कर्मभूमी होती असे म्हटले तरी वावगे ठरू नये. त्या काळात हिरे घराणे अतिशय समृद्ध होते. स्वतः चिमणाजी त्या काळात जिल्हा परिषदेच्या शाळेत जात होते. त्यांचा पिठाच्या गिरणीचा व्यवसाय अगदी जोरात होता. त्यांच्याकडे स्वतःची महागडी कार होती. शंकर महाराजांच्या आग्रहास्तव त्यांचे वडील चिमणाजींनी त्या काळात पेट्रोल कार विकत घेतली होती. प्रसंगी पेट्रोल आणण्यासाठी ते नंदुरबारहून तांब्याच्या घड्यात पेट्रोल मागवायचे. ही पेट्रोल गाडी अगदी खटारा झालेली असतानाही शंकर महाराजांनी ही कार विकू दिली नाही. त्यांचे लहान बंधू श्री रामा हिरे यांचे नातू श्री किशोरदादा यांनी देखील अगदी लहान असताना ही कार बघितली होती. शंकर महाराजांना जेवण भरविणे, शौचास नेणे, स्नान घालणे इत्यादी कामे त्यांचे बंधू व त्यांच्या पत्नी, संजय महाराजांचे वडील गोविंद हिरे व त्यांच्या पत्नी इत्यादी लोक करीत असत. अंतापूरला शारदा आजी त्यांना हाताने भरवून जेवू घालीत. कधीकधी महाराजांना नंदुरबारपर्यंत ही मंडळी सोडून देत असत. शंकर महाराजांची भावजाई व त्यांचे थोरले बंधू पुंजाराम यांची पत्नी निंबाबाई देखील महाराजांची सेवा करायची. श्री किशोरदादांच्या आजी व रामा हिरे यांच्या पत्नी सुंदराबाई यांनी देखील शंकर महाराजांची खूप सेवा केलेली आहे. त्यांचे माहेर हे नाशिक जिल्ह्यातील सटाणा तालुक्यातील पारनेर निताणे या गावातील होते. महाराजांना पान कुटून द्यावे लागे. चहा देखील बशीत ओतून द्यावा लागे. शंकर महाराज मात्र चहा हा गरमागरमच पित असत. ते सदैव भटकंती करीत असत. अशा वेळेस त्यांच्याबरोबर काही ब्राह्मण मंडळीही असायचे. अक्कलकुव्यातील गावकरी महाराजांच्या देहस्थितीमुळे त्यांना वेडसर समजायचे. नंतर गावकरी हळूहळू त्यांना सुबडूबाबा असे संबोधू लागले. महाराजांचा अष्टवक्र देह, सतत लाळ गळणे, अस्पष्ट उच्चार यामुळे गावकरी कधीकधी त्यांची टिंगल टवाळी करायचे. पण हळूहळू महाराजांचे सामर्थ्य लक्षात आल्यानंतर ते शंकर महाराजांना शरण गेले. शंकर महाराज हे जरी वर्णाने काळे सावळे होते, उंची बेताची होती, पण त्यांचे आकर्षक व विशाल नेत्र, धारदार नाक, भव्य कपाळ त्यांच्या चेहऱ्यावरील आकर्षकपणा अधिकच भर घालत होते. शंकर महाराज हे अवलिया होते. ते अजानुबाहू होते आणि सर्वात महत्त्वाचे ते अष्टवक्र होते. एकाच वेळी इतके वैशिष्ट्य असणारे शंकर महाराज हे एकमेव सत्पुरुष होय. असे बोलताना त्यांचे बोलणे तितकेसे समजत नसत. पण काही वेळाने त्यांचे उच्चार ते हे अत्यंत स्पष्ट असे. त्यांच्या जिभेवरील शिवलिंगासारख्या उंच असलेल्या फुगीर भागामुळे ते स्पष्ट बोलत नसत. शंकर महाराज नेहमीच दाढी ठेवत नसत. डोक्यावरचा केशसंभारही हा तितकासा वाढलेला नसे. कधी कधी मात्र ते दाढी मिशा वाढवीत. त्यांच्या डोक्यावरचे केस हे मुळातच घनदाट असल्याने त्यांची वाढ झाल्यावर त्यांचे मस्तक अधिकच विशाल जाणवत असे. बालपिशाच व उन्मत्त वृत्ती म्हणजे नेमके काय, हे शंकर महाराजांकडे बघितल्यावर चटकन लक्षात जाणवते. ते कधी कधी आपल्या भावांच्या छोट्या छोट्या मुलांबरोबर खेळताना अगदी लहान मूल होत. जो कोणी जिंकेल त्याला स्वतः बक्षीस देत, तर कधी कधी अगदी शांत व गूढ वागत. कधी कधी नुसतीच भटकंती करीत असत. पण मुळात उग्र स्वरूप असल्याने घरातील वडील बंधूही त्यांना काही विचारण्याचे धाडस करीत नसत. त्यांची अवज्ञा करण्याचे तर लांबच. घरात त्यामुळेच ते लहान असूनही सर्वजण त्यांना दादाच म्हणत. कधी नुसती साधी कोपरी व पायजमा, तर कधी धोतर, मनात आले तर उंची सुटबूट, हातांच्या दाही बोटात सोन्याच्या अस्सल रत्नांनी मढवलेल्या अंगठ्या, हातात सिगारेट.
मद्य गुळगुळीत केलेली दाढी अशाही वेशात ते सतत असत. कधी मनात आले तर कोणाचाही सदरा विजार घालून ते भटकत. त्यामुळे त्यांच्या असल्या बाह्यवेशामुळे त्यांचे सामर्थ्य त्या काळच्या लोकांना पटणे अवघड होते. ते मद्य जरी प्यायले असतील तरीही ते बोलू लागल्यावर मात्र अत्तराचा छान सुगंध येत असे. कधी अक्कलकुव्यातील आपल्या राहत्या खोलीतच ते शांतपणे ध्यान करीत अथवा जवळच असलेल्या कब्रस्थानाच्या बाजूच्या जागेत जिथे सहसा कोणीही जात नसे अशा ठिकाणी ध्यानाला बसत. त्यांच्या वर्तनाचा सहसा अंदाज लावणे कठीण असे. सर्वात प्रथम जेव्हा हनीडू कंपनीच्या मालकाने शंकर महाराजांच्या आशीर्वादाने पिवळा हत्ती ह्या नावाने सिगारेटचे उत्पादन बाजारात आणले, तेव्हापासून शंकर महाराज पिवळा हत्ती नावाची सिगारेट ओढू लागले. तत्पूर्वी ते सिगारेट ओढत नसत. सन 1942ला प्लेगची साथ आली तेव्हा स्वतः शंकर महाराजांनी अंतापूरचे श्री त्र्यंबक कुंभार व निंबाबुवा सोनवणे यांच्या बैलगाडीच्या सहाय्याने गावातील डुकरे वेशीबाहेर हाकलली. त्यानंतर गावच्या वेशीला दारूच्या धारेने प्रदक्षिणा मारली. थोडक्यात त्यांनी गावचा प्लेगापासून बचाव केला. अंतापुरात असताना ते कधी कधी गावचे सोनार श्री बारकू आत्माराम घोडके यांच्याकडे जाऊन बसत. महाराज अंतापूर तर कधी अक्कलकुवा अशी भ्रमंती कायमच करीत असत. पण त्या वेळेलाही ते इतरत्रही आपल्या गमनकलेद्वारे भटकत असत. आपल्या बालपणी शंकर महाराज ज्या शिवलिंगाबरोबर खेळत असे ते आज उत्तमनगर येथील मठात आहे. ते शिवलिंग आजही शंकर महाराजांच्या बालपणीच्या भक्कम साक्ष देते. भक्ताकडे शंकर महाराजांच्या आजही काही वस्तू मिळतात, पण त्या सर्व त्यांना महाराजांनी स्वतः जनमानसात शंकर महाराज म्हणून प्रसिद्ध पावल्यानंतर दिल्या आहेत. त्यांच्या बालपणीच्या आठवणी किंवा त्यांच्या वस्तू याविषयी आजही कोणी छातीठोकपणे सांगू शकत नाही. हे फक्त आणि फक्त अंतापुरातील हिरे कुटुंबच सांगत आहे. त्यामुळे शंकर महाराजांचा जन्माचा संबंध उपासनी किंवा अंतापूरकर घराण्याशी कसा व कोणी जोडला याचे जास्त आश्चर्य वाटते. सन 1922-23च्या सालच्या दरम्यान श्री शंकर महाराज शुभराय मठात आले. त्यानंतर जनार्दन बुवा, शंकर महाराज व शुभराय मठ असे घट्ट ऋणानुबंध तयार झाले. सन 1930मध्ये शुभराय मठामध्ये एक यज्ञ समारंभ पार पडला. त्यावेळी शंकर महाराजांचे विधिवत पूजन करण्यात आले.
त्यानंतर त्यांना चांदीच्या भांड्यांचा संच अर्पण करण्यात आला. ताट, वाटी, ग्लास, तांब्या असा तो संच होता. त्यातील कलशावर व ताटावर श्री शंकर महाराज यास या चांदीच्या वस्तू अर्पण केल्याची नोंद असून त्यावर अव्वा उर्फ गोपिकाबाई जयकृष्णबुवा यांनी माघ शुद्ध प्रतिपदा शके 1852 म्हणजे सन 1930ला अर्पण केल्याचे नमूद आहे. हा सर्व संच अक्कलकुवा येथे होता. त्यानंतर शंकर महाराजांचे थोरले बंधू पुंजाराम यांची विवाहित कन्या नर्मदाबाई अहिरराव यांनी आपल्या मुलात त्याची वाटणी केली. श्री शंकर महाराज असे नावही त्या कलशावर कोरलेले आहे. यावरून श्री शंकर महाराज हे हिरे घराणे यांचे निर्विवाद नाते होते हे स्पष्ट होते. निर्विवाद नाते होते हे स्पष्ट होते. शंकर महाराज अंतापुरात असताना देखील त्याकाळी अंतापुरातील ग्रामस्थांना शंकर महाराजांचे महत्त्व कळून आले नाही. मुळातच विरक्त व प्रसिद्धी पराङ्मुख असणाऱ्या शंकर महाराजांनी आपला देह व बाह्य वेश असा धारण केला होता की जणू कोणाला आपले खरे स्वरूप कळू दिले नाही. पण यामुळे अंतापूरवासियांना शंकर महाराजांचे सत्य स्वरूप व त्यांच्या सामर्थ्याविषयी 1% देखील माहिती नव्हती किंवा त्यांनी ती जाणून घेण्याचा प्रयत्न देखील केला नाही. त्यामुळेच गावातील काही संकुचित प्रवृत्तीच्या लोकांमुळे त्यांनी अंतापूरला समाधी घेण्याचा बेत रहित केला व पुढे पुण्याजवळ धनकवडीला समाधी घेण्याचा निर्णय घेतला. पण याचा परिणाम असा झाला की हळूहळू अंतापूरचे धार्मिक महत्त्व लयाला गेले व धनकवडीचे महत्त्व वाढत गेले. त्यातही काही जणांनी शंकर महाराजांच्या जन्माचा संबंध इतरत्र जोडून शंकर महाराजांचा अंतापुराशी असलेला संबंधच नष्ट करण्याचा प्रयत्न केला. अंतापुराचे नष्ट होऊ पाहणारे स्थानमाहात्म्य आप्पा व संजय महाराजांनी पुन्हा वाढवलेले व अंतापूर पुन्हा नावारूपाला आणले. याचाच एक भाग म्हणून सन 11 मे 2000 साली दोघा बंधूंनी अंतापूरच्या गावकऱ्यांना हाताशी धरून गावात पहिल्यांदा समाधी सोहळा साजरा केला. पुढे 3च वर्षांनी सन 2014 5/2/2003ला शंकर महाराजांचे मंदिर बांधण्यात आले. हळूहळू अंतापुरात शंकर भक्तांची गर्दी वाढू लागली. शंकर महाराजांचे जन्मगाव म्हणून अंतापूर आता देशविदेशात पोहोचले आहे.
याचे श्रेय ह्या दोन बंधूंकडे जाते. संजय महाराजांमध्ये संचार यायला लागल्यानंतर हळूहळू अंतापुरामध्ये शंकर महाराजांविषयी लोकांमध्ये भक्तिभाव जागृत झाला व गावाला त्यांचे महत्त्व कळू लागले. पूर्ण जगात शंकर महाराजांविषयी प्रचंड कुतूहल व आस्था असताना तसेच जगात त्यांचे लाखो भक्त असताना अंतापुरामध्ये मात्र अनास्था होती. पण आता हे चित्र मात्र बदललेले आहे. अगदी अलीकडेच शंकर महाराजांचे जन्मस्थानावर पक्के बांधकाम करून तिथे शंकर महाराजांचा फोटो स्थापित करण्यात आला आहे. मूर्ती स्थापन करण्यात आली. स्वतः संचार अवस्थेत असताना संजय महाराजांनी एकदा गावकऱ्यांना शंकर महाराजांचा जन्म या ठिकाणी झाला ती जागा दाखवली होती व तिथे कायमस्वरूपी दिवा लावायची आज्ञा दिली होती.